नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. मराठा वादळ आज मुंबईत धडकणार. मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलकांचा मोर्चा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अंतरवाली सराटी ते मुंबई असा निघाला असून हे मराठा वादळ आज 25 जानेवारीला नवी मुंबईत धडकणार. लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक नवी मुंबई दाखल होणार असून शेवटची वस्ती नवी मुंबईत होणार असल्याचे नवी मुंबईत आंदोलकांची जेवण आणि राहण्याची रात्रीची व्यवस्था येथील मराठा आंदोलकांनी केली असून त्यांची व्यवस्था कशी असेल याबाबत मराठा मोर्चाचे समन्वयक विनोद पोखरकर यांनी दिली आहे.
नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात बेलापूर ते वाशीपर्यंत जी काही मैदानं आहेत, महानगरपालिकेचे जे काही हॉल्स आहेत, हे सगळे 25 तारखेसाठी आम्हाला द्यावेत अशा पद्धतीची विनंती आम्ही या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाला केली आहे. पोलीस प्रशासनासोबत देखील बैठका झालेल्या आहेत. ट्रॅफिक संदर्भामध्ये काही मीटिंग्स आमच्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. नेमकं कशा पद्धतीने येणार गाड्या, आपल्याला कुठले रस्ते बंद करावे लागतील या संदर्भातलं काल एक प्राथमिक बैठक आमची झाली. आज आम्ही त्या संदर्भामध्ये एक बैठक घेऊन ते सगळं रोड मॅप आम्ही फायनल करणार आहोत. आणि आमच्याकडून आम्ही तयारी करत जरी असलो तरी परंतु करोडोच्या संख्येने येणारा मराठा समाज या सगळ्यांच्या राहण्याची, खाण्याची आणि सकाळची प्रात्यविधीची जी सोय आहे, मोबाईल टॉयलेट्स वगैरे असतील किंवा पाण्याचे टँकर्स असतील, या संदर्भामध्ये आम्ही महानगरपालिकेकडे त्या तशी विनंती केलेली आहे की तुम्ही ज्या काही जवळच्या महानगरपालिका आहेत सगळ्यांशी संपर्क साधून ते मोबाईल टॉयलेट, पाण्याचे टँकर, पिण्याचं पाणी ही सगळी सुविधा आम्हाला येत्या 25 तारखेला आणि 26 तारखेला सकाळी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना एक जॉईंट मीटिंग APMC प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा आपलं सिडको प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल आणि जे संयोजन टीम आहे नवी मुंबईची यांच्यासोबत एक जॉईंट मीटिंग घेण्याचा आम्ही त्यांना खरं तर मागच्या आठवड्यामध्ये विनंती केली होती. अजूनपर्यंत त्या संदर्भामध्ये कुठलाही आम्हाला खरं तर तसा निरोप आलेला नाहीये किंवा महानगरपालिकेसोबत आम्ही जो पत्रव्यवहार केलेला आहे त्या संदर्भात महानगरपालिकेशी तसं काही आयुक्तांशी आमचं थेट भेट अजूनपर्यंत होऊ शकली नाहीये. मागच्या आठवड्यापासून आम्ही प्रयत्न करतोय. मेडिकल संदर्भामध्ये आरोग्यविषयक जे आहे त्या संदर्भामध्ये MOH जे आहेत आपले डॉक्टर प्रशांत जवादे यांच्यासोबत एक मीटिंग झाली, परंतु इतर ज्या नागरी सुविधा आहेत त्या संदर्भामध्ये कुठलीही अजून चर्चा त्यांच्याबरोबर झालेली नाहीये. त्यामुळे आज आम्ही खरं तर द्विधा मनस्थितीत आहोत. आम्हाला असं वाटतंय कुठेतरी सरकार हा मोर्चा जो आहे हा मुंबईत जाऊ द्यायचा नाही का? हा मोर्चा सरकारला दडपून टाकायचा आहे का? म्हणून हे प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही का? असा प्रश्न आज आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालाय. आणि म्हणून आज जे काही नवी मुंबई शहरामध्ये आम्ही केलेलं नियोजन आहे समाज म्हणून आणि इतर जे महानगरपालिकेकडून आम्हाला जी अपेक्षा आहे सहकार्याची, त्या संदर्भात आम्ही ही पत्रकार परिषद आज घेतली. आणि आजही आम्हाला विश्वास आहे की सरकार हे कुठेतरी आम्हाला मदत करेल, महानगरपालिका प्रशासन आम्हाला मदत करेल आणि करोडोच्या संख्येने येणाऱ्या बांधवांची या ठिकाणी गैरसोय होणार नाही याची काळजी या राज्याचे मालक पालक म्हणून हे सरकार घेईल आणि हे महानगरपालिका घेईल असा आम्हाला आजही विश्वास आहे. आज बघूया, आज जर त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स आला तर आम्ही त्या पद्धतीचं तुम्हाला कळवू.
पोलीस वार्ता न्यूजसाठी दिनेश पाटील, ठाणे.